हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढ महिना म्हटलं की गोडपुऱ्यांची आठवण येते. त्याच गोडपुऱ्या आज आपण बनवणार आहोत. त्याचे साहित्य बघूया. मी इथे 1 किलो गूळ घेतलेला आहे, बडीसोप घेतलेली आहे, गव्हाचं पीठ आणि पाणी. चला आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला मी सर्व गूळ एका पातेल्यात काढून घेते. त्यात मी आता 2 ग्लास पाणी टाकून घेत आहे. गॅस चालू करून चांगली अशी उकळी येऊ. गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा. तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. हे पाणी आपण आता गाळणीने गाळून घेऊया. गुळाचं पाणी शक्यतो गाळूनच घ्यायचं, त्याच्यामध्ये बारीक माती किंवा कचरा असतो. पाणी पूर्ण गाळून झालेलं आहे. आता हे थंड होऊ द्यायचं. पाणी थंड झालेलं आहे, त्यामध्ये आपण बारीक केलेली बडीसोप टाकून घेऊ, त्यामुळे टेस्ट छान लागते. चिमूटभर मीठ आणि त्या पाण्यामध्ये जितकं पीठ बसेल तितकंच पीठ टाकायचं. आपण आता मळून घेऊ. तुम्ही बघू शकता मी चांगलं असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता थोडं तेल टाकून चांगलं परत मळून घ्यायचं. पीठ आपण आता मळून घेतलेलं आहे. ते आता जरा वेळ आपण एक 5 ते 10 मिनटं झाकून ठेवूया. सुरुवातीला मी कढईमध्ये तेल तापत ठेवतीये.
तेल गरम होतंय तोपर्यंत आपण पुऱ्या करून घेऊ. पुऱ्यांचं लाटायच्या वेळेस पिठाचा वापर करायचा नाही. खाली चिटकत असेल तर थोडं तेलाचा वापर करायचा, म्हणजे पीठ खाली चिटकत नाही. आपलं लाटून झालेलं आहे. आता आपण पुरी करून घेऊ. आकार तुम्ही लहान मोठा घेऊ शकता. मी इथे ग्लासचा वापर केलेला आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान असे फुलतायत. पुऱ्या तळून झालेल्या आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तेल चांगलं निथळून घ्यायचं. अशाच सर्व पुऱ्या आपण करून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व पुऱ्या करून झालेल्या आहे.